सह्याद्रीच्या लेकरांची या मोहिमेअंतर्गत गिर्यारोहक शिलेदार सागर विजय नलवडे यांनी जगातील सर्वोच्च शिखरापैकी एक असलेला आफ्रिका खंडातील सर्वोच्च पाच हजार आठशे पंच्याण्णव मीटर उंचीचं शिखर Mount Kilimanjaro सर केलेला आहे. शिखरावर उणे पंधरा ते वीस तापमान असताना आणि बर्फवृष्टी होत असताना एकाहत्तराव्या भारतीय प्रजासत्ताक दिनी एकाहत्तर फूट तिरंगा फडकवलेला आहे. भारतीय संविधान, स्वराज्याची राजधानी रायगडावरील माती, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा या शिखरावर नेऊन महाराजांना आणि सर्व भारतीयांना अभिवादन केलं. शिलेदार ॲडव्हेंचर इंडियाकडून हा नवा विक्रम जो आहे तो प्रस्थापित करण्यात आला. या मोहिमेमध्ये शिलेदार सागर यांच्यासोबत अर्नाळा वसई इथले रोहित पाटील, इंदापूर येथील योगेश करे आणि उत्तर प्रदेशातील पोलीस जवान आशिष दीक्षित हे सहभागी झाले होते. या मोहिमेसाठी तीनशे साठ एक्सप्लोरर्सचे एव्हरेस्ट वीर श्री आनंद बनसोडे यांचं सहकार्य मिळालं.
आज दिनांक सव्वीस जानेवारी, भारतीय प्रजासत्ताक दिन एकाहत्तरावा. एकाहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी आम्ही या शिखरावरती एकाहत्तर फूट भारतीय तिरंगा ध्वज फडकवण्याचे स्वप्न बाळगून आम्ही आता इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. बोलो भारत माता की वंदे वंदे. या ठिकाणी वेदर खूप खराब आहे, त्यामुळे आम्हाला यायला सुद्धा खूप उशीर झाला या ठिकाणी.
नमस्कार, मी स्नेहल पाटकर. दुपारचे दीड वाजता आहेत आणि News eighteen Lokmat विशेष या बुलेटिनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग news पाहूयात. मला हिंदू हृदय सम्राट संबोधू नका असं राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना सूचना दिलेली आहे आणि ही सूचना देऊन राज ठाकरे तिथून निघालेले आहेत. मनसेच्या बैठकीतून राज ठाकरे केवळ दहा मिनिटात निघालेत. रंगशारदामध्ये मनसेची महत्त्वाची बैठक सुरू आहे, त्यावेळी मला हिंदू हृदय सम्राट म्हणणं बंद करा, आपण बाळासाहेबांची जागा घेऊ शकत नाही अशी सूचना राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना दिली आहे. मनसेच्या नऊ फेब्रुवारीला होणाऱ्या मोर्चा संदर्भात आज रंगशारदा इथं पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली आहे आणि यासाठी साठी राज ठाकरे उपस्थित राहिले होते. मात्र तब्येत ठीक नसल्याचं सांगत दहा मिनिटात राज ठाकरे बाहेर पडले. पुढील बैठक ही मनसे नेते बाळा नांदगावकर यांच्या नेतृत्वाखाली सुरू राहील. मनसेच्या मोर्चाची जोरदार तयारी करा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या दिव्य अशा झेंड्याची काळजी घ्या, त्याचा अपमान होता कामा नये अशी सूचना देखील राज ठाकरे यांनी केली.